नमस्कार, कशा आहात? आज मी बनवणार महाशिवरात्राच्या निमित्ताने खिचडी बनवणार साबुदाण्याची. त्याला लागणारे साहित्य: 2 बटाटे उकडून घेतले, ते कापले, 5 मिरच्या आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे, चवीपुरतं मीठ आणि तेल. शेंगदाणे मी वाटून घेते, बारीक जाडसर असं वाटायचं. मिरच्या अशा बारीक करायच्या, चांगल्या वाटल्या जातात त्या. असं बारीक जाड असं वाटून घ्यायचं, असे जाडसर साधारण असे वाटून घ्यायचे आणि ते साबुदाण्यामध्ये मिक्स करायचे. हे बघा, असे असे मिक्स करायचे. त्यात चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्त मीठ नाही टाकायचं कारण तो कंदमुळं असतो, तो जरा खारट असतो. आणि थोडीशी चिमूटभर साखर टाकायची, मी विसरून गेली होती. चिमूटभर अशी साखर टाकायची, थोडी चव लागते साखर टाकल्याने. वर कढई तापत ठेवली, कढई तापली, आता तेल घालायचं. जास्त पण तेल घालायचं नाही, त्याला जास्त तेल लागत पण नाही. बटाटे घालते, जास्त तापायला पण तेल द्यायचं नाही कारण अंगावर उडेल. हे बघा, मी बटाटे घालते. बटाटे परतवायचे असे तेलामध्ये, थोडे थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे त्याला पण मीठ लागतं, चव येते बटाट्याला पण. थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. असे जरा 2 मिनिटं परतायचे बटाट्याला मीठ लागेपर्यंत. आता मी साबुदाणे टाकते. बटाटे झाले 2 मिनिट परतून, तर साबुदाणे टाकते, असे परतवायचे आणि चिपकणार पण नाही अशी तुम्हाला मी रेसिपी देते. शेंगदाणे टाकून ट्राय करा, तुम्ही प्रयत्न करा, अशी रेसिपी करून बघा, खावा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा.
जर साबुदाणे थोडेसे नाही जर हे वाटले ना, भिजलेले असे नाही वाटले ना, तर थोडंसं असं पाणी घालायचं, पाणी किंवा दूध शिंपडायचं, छान होते. असे मऊ लुसलुसीत छान होते आणि फळफळीत पण होते खिचडी, चिपकणार पण नाही कढईला. आता 2 मिनिटं अशी फिरवते. हे बघा अशी परतवायची, कढईला चिपकणार पण नाही. हे बघा माझ्या कढईला बघा चिपकले काय बघा, कशी फळफळीत आहे. आणि 2 मिनिटं परतवा असे, की मस्त अशी लुसलुशीत होते आणि अशी फळफळीत पण होते कढईवर. तेल पण नाही जास्त टाकायचं, तेलकट पण नाही. बघा माझी आहे का बघा, पूर्ण झाली का बघा तुम्ही कशी. हे बघा झाली आता खिचडी, बघा कशी मस्तपैकी, बघा खाली डसली पण नाही बघा. हे बघा खाली डसली काय बघा, अशी मस्त, तेलही नाही दिसत आणि काही नाही. बघा कशी लुसलुशीत.